हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे swati's marathi recipe. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत गावरान पद्धतीने वांग्याची भाजी. एकदम सिंपल पद्धतीने आणि कमी वेळामध्ये आपण ही भाजी तयार करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी या ठिकाणी मी अशा पद्धतीचे वांगे घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता आपण वांगे चिरून या पाण्यामध्ये वांगे टाकून घेणार आहोत. तर वांगे चिरल्याच्या नंतर आपण पाण्यामध्ये वांगे टाकणार आहोत. वांग्यावरती काही काटे असतील ते काटे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. देठही थोडंसं मी कट केलेलं आहे. आता आपण वांगे कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी दोन कट मारून घेत आहे, एक आडवा आणि एक उभा. वांगे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. असे चिरल्यामुळे आपल्याला यामध्ये किडा असल्यास ते देखील दिसेल. तर वांगे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे वांगे काळे पडत नाहीत. अशाच पद्धतीने मी सर्व वांगे चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व वांगे चिरून घेतलेले आहेत. आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक छोटा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील मी उभ्या आकारामध्ये बारीक कट करून घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपण वांगी फ्राय करून घेणार आहोत. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण वांगे टाकून घेणार आहोत. एक मिनिटासाठी आपण याला परतून घेणार आहोत. वांगे अशा पद्धतीने थोडेसे परतून घेतल्यामुळे भाजीची चव वाढते. वांगे थोड्या प्रमाणामध्ये शिजलेही जातात. बघू शकता तुम्ही, आपण वांगे छान परतून घेतलेले आहेत. याचा रंगही चेंज झालेला आहे. वीस ते तीस टक्के वांगे आपले शिजलेले देखील आहेत. आता आपण हे वांगे काढून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये मी खोबरं टाकत आहे. तर खोबरं देखील आपल्याला छान गोल्डन असं भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन असं झालेलं आहे आपलं खोबरं. आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही कांदा आणि खोबरं एकत्र देखील भाजू शकता. आता यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा देखील आपल्याला एकदम ब्राऊन असा भाजून घ्यायचा आहे. याचा पूर्णपणे कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. त्यामुळे भाजीची जी चव आहे ती खूप मस्त अशी येते. कांदा देखील आपला छान गोल्डन असा झालेला आहे. तर आणखीन आपण याला एक अर्धा मिनिटं परतून घेणार आहोत. तर बघू शकता कांदा आपला पूर्णपणे व्यवस्थित भाजला आहे. यामध्ये मी टाकत आहे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा. अद्रकचा तुकडा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि याला छान परतून घेणार आहोत. तर एक अर्धा मिनिट आपण याला परतून घेतलेला आहे. आता आपला कांदाही छान गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे. तर कांदा देखील मी काढून घेतलेला आहे. आता कांदा आणि खोबरं जे आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेतलेलं आहे. तर पाणी जे आहे ते आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे. एक ते दोन चमचे पाणी टाकून मी हे छान वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. आता सेम पॅनमध्ये यामध्ये अर्धा चमचा तेल आहे, त्यामध्ये मी आणखीन एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. आपले जिरे छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपण कांदा आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती टाकून घेणार आहोत आणि छान याला परतून घ्यायचे आपल्याला. तर आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा मी जिरे पावडर टाकत आहे, एक चमचा धने पावडर टाकलेला आहे, दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे, एक चमचा आपण गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे. तर एक दोन मिनिट आपण याला छान परतून घेणार आहोत. मसाल्यामधून पूर्णपणे तेल बाहेर येत नाही.
मसाल्यामधून तेल बाहेर येत आहे, मसाला कढई सोडत आहे. मसाला व्यवस्थित भाजल्यामुळे भाजीची टेस्ट खूप वाढते. तर सर्वात महत्त्वाची स्टेप आहे की मसाला व्यवस्थित भाजणे. तर हे मसाला जर तुम्ही व्यवस्थित भाजला तर भाजीची जी चव आहे ती खूप मस्त अशी येते. तर ह्याच भाजीचा नाही तर कुठल्याही भाजीचा मसाला व्यवस्थित भाजला पाहिजे. यामध्ये मी वांगे टाकलेले आहेत आणि आता हे वांगे आपण छान परतून घेणार आहोत मसाल्यासोबत. मसाल्याची कोटिंग वांग्याला व्यवस्थित लागेल. पूर्ण मसाला आपण वांग्याला छान लावून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे पाणी मी यामध्ये घालत आहे. तुम्हाला कितपत भाजी पातळ हवी त्यानुसार पाणी यामध्ये घाला. मीठ घालत आहे मी या ठिकाणी. तर एक ते दीड चमचा आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि यावरती एक झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपण याला छान शिजून घेणार आहोत. एक वाफ काढून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी जी आहे ती छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम कमी तेलामध्ये खूप मस्त अशी तरी आलेली आहे. खूप चमचमीत आणि झणझणीत अशी आपली vangyachi bhaji तयार झालेली आहे. यामध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर वांग देखील छान शिजलेलं आहे. तर तयार झालेली आहे आपली एकदम मस्त अशी गावरान पद्धतीने vangyachi bhaji. तर बघू शकता एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. तेलाचा देखील आपण जास्त वापर केलेला नाही आहे, तरी देखील भाजी जी आहे ती एकदम चमचमीत अशी झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटनला प्रेस करा, त्यामुळे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.